प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत. सागर खूप अस्वस्थ असतो आणि आत्तापर्यंत घडलेल्या गोष्टींचा विचार करत असतो. त्याचवेळी सई त्या ठिकाणी येते. सागरला बघून ती खूपच खुश होते. ती पळतच जाऊन सागरला मिठी मारते. सागरही आनंदाने तिला जवळ घेतो. त्यामुळे सई म्हणते की पप्पा, आता तू मला खरंच खूप आवडतो, कारण जेव्हा आधी मी तुझ्या जवळ यायचे तेव्हा तू माझ्यावर रागवायचा, मला वाईट वाटायचं, पण आता तू माझे खूप लाड करतोस. आणि ते ऐकून सागरला हसू येतं. आणि मग सई त्याला विचारते की आता तू परत ऑफिसला नाही ना जाणार? त्यावर सागर सांगतो नाही. तर सई म्हणते मग आपण एक काम करूयात, तू, मी आणि मुक्ताई बागेत फिरायला जाऊ, भेळपुरी खाऊ. आणि त्यावर सागरही आनंदाने हो म्हणतो. मात्र कोमल म्हणते की सई, त्याआधी तू होमवर्क करायचा आहे, कारण मुक्ता वहिनीने तसं सांगितलंय. आणि मग सागर सईला सांगतो की तू पटकन फ्रेश हो, होमवर्क कर, तोपर्यंत मी मुक्ताईला कॉल करतो. पण सई म्हणते की नाही पप्पा, आपण मुक्ताईला सरप्राईज देऊ. आणि त्यावर सागरही हो म्हणतो. त्यानंतर दुसरीकडे मुक्ता इंद्राने बनवलेलं जेवण स्वाती आणि तिच्या नवऱ्यासाठी घेऊन जाते. इतक्या दिवसांनंतर इंद्राच्या हातचं जेवण खाल्ल्यावर ते दोघेही खूप खुश होतात. स्वातीचा नवरा म्हणत असतो की मम्मीच्या हातची चव अजूनही तशीच आहे. स्वाती मात्र खूप रडत असते. या सगळ्या गोष्टींचा तिला खूप त्रास होत असतो. तर मुक्ता तिला समजावत शांत करते. तर स्वाती तिचा हात हातात घेत म्हणते की मुक्ता, तू वहिनी म्हणून माझ्या घरी आली होती, पण आता अगदी माझी बहीण झाली आहे. आणि ते ऐकून मुक्तालाही छान वाटतं. आणि मग त्यानंतर ती स्वातीला समजावते की तुम्ही एकदा मम्मींना फोन करा, कारण गेले अनेक दिवस त्यांचं तुमच्याशी बोलणं झालेलं नाही आहे, त्या खूप अस्वस्थ आहेत, आज सकाळी तर रडत होत्या. आणि ते ऐकून स्वातीला खूप वाईट वाटतं, तिचे डोळेसुद्धा नकळतपणे भरून येतात. तर मुक्ता म्हणत असते की स्वातीताई, मी माझ्या अनुभवावरून सांगत आहे की आपण आपल्या आईसोबत 2 मिनिटं जरी बोललो ना तरी त्यांचे पुढचे 4 दिवस आनंदात जातात. तुम्ही प्लीज एकदा मम्मींना कॉल करा. आणि मग त्यासाठी स्वातीसुद्धा तयार होते. त्यानंतर सावनी तिच्या घरी जाते, ती खूपच खुश असते. हर्षवर्धन तिला विचारतो की काय झालं, मनासारखी शॉपिंग झाली वाटतं. तर सावनी म्हणते की हर्ष, फक्त शॉपिंगमुळेच आनंद मिळतो असं नाही ना, कधी कधी इतर गोष्टीसुद्धा आनंद देऊन जातात. त्यामुळे हर्षवर्धन विचारतो मग मलाही कळू दे, तुला हा आनंद नेमका कोणत्या गोष्टीमुळे झालाय. आणि त्यावर सावनी त्याला सांगते की आज मी सागरला भेटायला गेले होते. ते ऐकून हर्षवर्धन हसतच तिला विचारतो की त्याला भेटून तुला इतका आनंद झालाय का? त्यावर सावनी म्हणते नाही रे, आधी माझं पूर्ण बोलणं ऐकून तर घे.
आणि मग ती हर्षवर्धनकडे बघतच म्हणते की तू सागरसारखा अजिबात नाही आहे. त्यावर हर्षवर्धन म्हणतो, म्हणूनच तर तू माझ्याजवळ आहेस ना. तर सावनी म्हणते की मला तसं म्हणायचं नव्हतं, पण तू खूप आतल्या गाठीचा आहे. आणि ते ऐकून हर्षवर्धनला धक्काच बसतो. तो म्हणतो की हे काय बोलतेस तू? त्यावर सावनी म्हणते की तू चुकीच्या अर्थाने घेऊ नको, मला फक्त एवढंच म्हणायचं होतं की तुझ्या मनात नेमकं काय सुरू आहे, तुझ्या डोक्यात काय चाललंय हे पुढच्या माणसाला शेवटपर्यंत कळत नाही. मात्र तो सागर, त्याच्या मनात काय सुरू आहे, त्याला कोणत्या गोष्टीचा त्रास होतोय हे लगेच मला समजतं. आता मी म्हणू शकते की मी त्या सागरची अगदी नसन नस ओळखते. आणि ते ऐकून हर्षवर्धन हसतच विचारतो की तू नक्की काय करून आली आहे? त्यावर सावनी सांगते की जे तुला जमलं नाही ते मी त्या सागरच्या डोक्यात अशी ठिणगी टाकली आहे ना की तिचा भडका लवकरच उडेल. आणि ते ऐकून हर्षवर्धन खुश होतो. तर दुसरीकडे इंद्रा तिच्या रूममध्ये काम करत बसलेली असते. त्याचवेळी तिला स्वातीचा कॉल येतो आणि एवढ्या दिवसांनंतर स्वातीचा आवाज ऐकून इंद्रा खूप खुश होते. ती रडतच स्वातीला विचारत असते की कुठे होतीस गं तू, तुला तुझ्या मम्मीची आठवण येत नाही का? त्यावर स्वाती सांगते की आठवण येते गं मम्मी, पण मी जरा कामात होते, आता वेळ मिळेल तसा कॉल करत जाईल. आणि ते ऐकून इंद्रा खुश होते. त्यानंतर स्वाती बाकीच्यांची चौकशी करते. तर इंद्रा तिला सांगत असते की आजकाल घरचे सगळेच तुझ्या मुक्ता वहिनीची बाजू घेत आहे, तिने सगळ्यांवर काय जादू केली आहे काय माहीत. आणि त्यावर स्वाती हसून म्हणते की ती आहेच चांगली. आणि मग त्यानंतर इंद्रा तिला सांगते की अगं काल ती खूप उशिरा घरी आली, मी माझ्या मैत्रिणींसाठी तिला जेवण बनवायला सांगितलं होतं पण तिने काहीच केलं नाही, एक नंबरची बिलंदर आहे ती. आणि त्यावर स्वाती म्हणते की अगं मम्मी ती डॉक्टर आहे ना, मग एखादी इमर्जन्सी आली असेल. आणि त्यामुळे इंद्रा वैतागून म्हणते की आता एवढंच बाकी होतं, तू सुद्धा तिचीच बाजू घे. आणि मग त्यानंतर ती स्वातीला विचारते की तू परत घरी कधी येणार आहे? त्यावर स्वाती सांगते की लवकरच येईल, तू काळजी करू नको. आणि मग ती फोन ठेवून देते. आणि मग त्यानंतर ती रडतच मुक्ताला मिठी मारते, ती मुक्ताचे आभार मानत असते. आणि मग त्यानंतर ती तिच्या नवऱ्याला सांगते की काल मुक्ताला लवकर घरी जायचं होतं पण आपल्यामुळे तिला उशीर झाला, मम्मी तिला खूप बोलली. मात्र मुक्ता म्हणते की स्वातीताई तुम्ही या सगळ्याचा विचार नका करू, एवढं काही नाही. आणि त्याचवेळी स्वातीच्या नवऱ्याला त्या मुलीचा मेसेज येतो की 15 लाख रुपयांची व्यवस्था झाली आहे का, लवकर पैसे द्या नाहीतर मी पोलिसांमध्ये जाईल. आणि तो मेसेज वाचून स्वातीचा नवरा खूप पॅनिक होतो, तो मोबाईलही फेकून देतो. त्यामुळे मुक्ता विचारते की काय झालं जीजू? त्यावर तो म्हणतो की पुन्हा त्या मुलीचा मेसेज आला आहे, ती 15 लाखांची मागणी करते. आणि त्यावर मुक्ता म्हणते की मला अजूनही असं वाटतं की आपण सागरला हे सगळं सांगायला हवं.
आणि माझी खात्री आहे की त्यांचंसुद्धा हेच म्हणणं असेल की आपण पोलिसांमध्ये जाऊ, कारण जर आपली काही चूक नसेल तर मग आपण हे सगळं का सहन करायचं. आणि त्यावर स्वातीचा नवरा म्हणतो की नाही वहिनी, हे सगळं एवढं सोपं नाही आहे. तुम्ही विचार करा ना, जर मी माझी बाजू तुम्हाला सांगितलीच नसती आणि ती मुलगी तुमच्या ओळखीची असती तर तुम्हीसुद्धा तिच्यावरच विश्वास ठेवला असता आणि या सगळ्यामध्ये पुरुषच चुकीचा आहे असंच मानलं असतं ना. आणि त्यावर मुक्ता खाली मान घालूनच हो म्हणते. तर स्वातीचा नवरा म्हणतो की हेच तर मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. मी कितीही आरडाओरडा करून माझी बाजू या जगाला सांगण्याचा प्रयत्न केला ना तरीही माझ्यावर कोणीच विश्वास ठेवणार नाही. त्यामुळे काही करून मला त्या मुलीला पैसे द्यावेच लागतील, त्याशिवाय दुसरा मार्ग नाही. आणि मग स्वाती मुक्ताला विचारते की तू तुझ्या बँकेतील मित्रासोबत बोलणार होती ना, त्याचं काय झालं? त्यावर मुक्ता म्हणते की मी बोलले त्याच्याशी, पण ही लोनची प्रोसेस पूर्ण होण्यासाठी 1-1.5 महिना वाट बघावी लागेल. आणि त्यावर स्वातीचा नवरा म्हणतो की एवढा वेळ नाही आहे माझ्याकडे, मला लवकरात लवकर काहीतरी करायला हवं. त्यावर मुक्ता म्हणते की मी माझ्या काही पॉलिसीज आणि FD बघितल्यात, त्यांच्यामधून आपल्याला 5 लाख रुपये मिळतील. पण स्वाती म्हणते की नाही मुक्ता, ते तुझे पैसे आहेत. पण मुक्ता म्हणते की स्वातीताई, माझ्या माणसांपेक्षा माझे पैसे महत्त्वाचे नाही आहेत. आणि तिचं ते बोलणं ऐकून स्वातीचे डोळे नकळतपणे भरून येतात. तर दुसरीकडे सागर आणि सई मुक्ताच्या क्लिनिकमध्ये जातात, पण तिथे त्यांना समजतं की मुक्ता क्लिनिकमध्ये नाही आहे. मग सागर तिला कॉल करतो, तर मुक्ता त्याला खोटं सांगते की मी क्लिनिकमध्ये सर्जरी करते, तुमच्याशी नंतर बोलते. आणि ते ऐकून सागरला धक्का बसतो आणि मग तो सईला घेऊन घरी जातो. त्यानंतर रात्री सागर सईचा अभ्यास घेत बसलेला असतो. त्याचवेळी मुक्ता घरी येते. सई पळतच जाऊन तिला मिठी मारते आणि विचारते की मुक्ताई, तुला एवढा उशीर का झाला? त्यावर मुक्ता म्हणते की अगं क्लिनिकमध्ये थोडा उशीर झाला. तर सई तिला सांगते की मी आणि पप्पा क्लिनिकमध्ये आलो होतो, पण तू तिथे नव्हती. आणि ते ऐकून मुक्ता खूप घाबरते. ती सईच्या एकाही प्रश्नाचं उत्तर देत नाही आणि फ्रेश होण्यासाठी जाते. आपण सागरसोबत खोटं बोलत आहोत या गोष्टीचा तिला खूप त्रास होत असतो. त्याचवेळी सागर त्या ठिकाणी येतो. तो मुक्ताला विचारतो की तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का? तुम्ही माझ्यापासून काही लपवताय का? जर काही असेल तर प्लीज माझ्याशी शेअर करा. पण मुक्ता मनाशी म्हणत असते की सागर, मला तुम्हाला सगळं काही सांगायचं आहे, पण मी नाही सांगू शकत. पण स्वामींची शपथ, मी कोणतंही चुकीचं काम करत नाही आहे. आणि ती तेथून निघून जाते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत मुक्ता 15 लाख रुपये जमवण्यासाठी तिचे दागिने विकण्याचा निर्णय घेते. तर दुसरीकडे सावनी आणि हर्षवर्धनने आदित्यच्या बड्डेसाठी एक पार्टी ठेवलेली असते. तर आदित्य मुद्दाम त्यात सागरलासुद्धा इन्व्हाइट करतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.